आज श्रावण मासातील पहिला श्रावणी सोमवार. संपूर्ण देशभर हा दिवस मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला जातो. या मंगलदिनी रामलीला मित्रमंडळ गेल्या 3 वर्षांपासून जशी परंपरा सुरू आहे तशीच यंदाही एक भव्य कावड यात्रा काढण्यात आली. परिवारपुरा वडाळी येथून काही उत्साही युवक अमरावतीच्या रेवसा या पवित्र गावात श्रावणी सोमवार निमित्त गेले होते. तिथे श्रावण सोमवारच्या औचित्याने भव्य कावड यात्रा मोठ्या भक्तिभावात काढण्यात आली. या कावड यात्रेत अंबादेवी, शंकर पार्वतीचे शिवलिंग आणि नंदी यांची आकर्षक सजावट होती, जी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. ही पवित्र कावड यात्रा रेवसा गावातून सुरू झाली आणि अमरावती शहरातील पंचवटी चौकातील महादेव मंदिरात पोहोचली. संपूर्ण मार्गावर हर हर महादेव बम बम भोले या गजरात भक्तांनी सहभाग घेतला. मुले, युवक आणि मोठ्या संख्येने भाविक या यात्रेत सहभागी झाले. यात्रेचा समारोप वडाळीच्या शीतला माता मंदिरात पार पडला, जिथे भक्तांनी जल अभिषेक करत महादेवाची आरती केली. या भक्तिमय कावड यात्रेमुळे संपूर्ण परिसरात भक्ती, श्रद्धा आणि शिवभक्ती यांचे अद्वितीय वातावरण अनुभवायला मिळाले.